नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जे विद्यार्थी मित्र आपले रेल्वे परीक्षेची तयारी करतात असतात त्यांच्यासाठीची ही योजना आहे. जे विद्यार्थी मित्र रेल्वेची तयारी करतात त्यांच्यासाठी महाज्योतीच्या अंतर्गत ही योजना म्हणजे लॉन्च झालेली आहे स्कीम. तर या संदर्भात आपण सर्व काही डिटेल्सपणे जाणून घेऊयात. तर शेवटपर्यंत आपला व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक करा, दुसरी काही अपेक्षा नाही आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे बघा, जे विद्यार्थी मित्र आपले रेल्वे भरती परीक्षा पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थी करता काय करण्यात येणार आहे, रेल्वे परीक्षेच्या पूर्वतयारीसाठी मोफत काय करण्यात येणार आहे, तर ऑनलाईन आणि अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इच्छुक उमेदवाराकडून काय करण्यात येणार आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहेत. तर मित्रांनो, अर्ज कसा करायचा हे पण मी तुम्हाला सांगतोय, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला लाभ काय भेटणार आहे या स्कीमच्या अंतर्गत, तुम्हाला एक टॅबलेट आणि डाटा देण्यात येणार आहे, इंटरनेट डाटा. तर मित्रांनो, पुढे काय म्हणलेलं आहे, तर तुम्हाला या योजनेच्या लाभासाठी पात्रता काय आहे, तुम्ही महाराष्ट्राचा रहिवासी असावा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर हा विद्यार्थी कसा असावा, नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग यापैकी असावा असं सांगण्यात आलेलं आहे. विद्यार्थी हा पदवी उत्तीर्ण असावा असं सांगण्यात आलेलं आहे. यापूर्वी महाज्योती योजनेच्या कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेला असेल अशा उमेदवाराकडून योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. अशा विद्यार्थ्यांनी सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरले जाणार नाही याची आणि यांचा अर्ज पण विचारात घेतला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या अगोदर जर या योजनेचा लाभ घेतला असेल, या म्हणजेच फक्त रेल्वे परीक्षेसंदर्भातला नाही तर महाज्योतीच्या कोणत्याही योजनेचा अगोदर लाभ घेतला असेल तर तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकत नाही असं सांगलं आहे. तरी पण तुम्ही अप्लाय केला आहे तरी तुमचा अर्ज कसं विचारात घेतला जाणार नाही असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे काय म्हणले, प्रशिक्षणाकरता लाभार्थ्याची निवड यादी कशी एक चाळणी परीक्षा घेण्यात येईल, त्याद्वारे करण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय म्हणण्यात आलेलं आहे, तर तुम्ही म्हणसाल या चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम काय, तर मित्रांनो या ठिकाणी काय सांगण्यात आलं आहे, जे तुम्ही रेल्वेची तयारी करताय त्याच धर्तीवर आणि त्याच अभ्यासक्रमानुसार तुमची काय करण्यात येणार आहे, चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यावरच आधारित असेल तुमची परीक्षा आणि त्यानंतर तुमच्या परीक्षेत प्राप्त गुणांकानुसार तुमची मेरिट यादी लावण्यात येणार आहे आणि आरक्षित जागेनुसार जे काही त्याचा आरक्षित जागेचं प्रमाण आहे त्यानुसार पात्र विद्यार्थ्याची निवड यादी कुठे महाज्योतीच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे पुढे काय म्हणलेलं आहे, चाळणी परीक्षेचे वेळापत्रक स्वतंत्रपणे तुम्हाला काय करण्यात येणार आहे, संकेतस्थळावरती महाज्योतीच्या सांगण्यात येणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांचे वय किती असावं, तर मित्रांनो 18 ते 31 वर्ष असावं आणि जे दिव्यांग उमेदवार आहेत त्यांचे 38 वर्षापेक्षा जास्त असू नये असं सांगण्यात आलेलं आहे. आता प्रशिक्षणाचं स्वरूप काय आहे विद्यार्थी मित्रांनो, तर हा जे काही प्रशिक्षण आहे हा 6 महिन्याचा कालावधी आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करण्यात येईल, विद्यार्थ्यांना रेल्वे भरती परीक्षेपूर्व लेखी परीक्षेचे सुधारित अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तुम्हाला प्रशिक्षण हे अनिवासी स्वरूपाचं आहे. त्यानंतर प्रशिक्षण हे कसं ऑनलाईन स्वरूपाचं आहे आणि विद्यार्थ्यांना प्रशिक्षण कालावधी दरम्यान विद्यावेतन आकस्मिक निधी देय राहणार नाही. त्यामुळे मित्रांनो त्यासाठी तुम्हाला ते टॅब आणि डाटा देत आहेत तुम्हाला. तर पुढे काय म्हणले, आरक्षणाच्या संदर्भात सांगितलेलं आहे या ठिकाणी. तर OBCचे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी 59% आहे, विजा अचे आहे 10% आहे, त्यानंतर NTB आहे त्यांना 8% आहे, NTC आहे त्यांना 11% आहे, NTD आहे त्यांना 6% आहे, SBC आहे त्यांच्यासाठी 6% आहे आणि असं एकूण टोटल 100 आहे. त्यापैकी समांतर आरक्षण कसं असेल मित्रांनो, तर महिलांना 30% जागा आरक्षित आहेत, या जागेपैकी 5% दिव्यांगांना आहेत आणि अनाथांना 1% आहे, अशा पद्धतीने यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे काय म्हणले, जर तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असावे, तर तुमच्याकडे आधार कार्ड असावं, जातीचं प्रमाणपत्र असावं, रहिवासी प्रमाणपत्र असावं आणि तुमच्याकडे नॉन क्रिमिनल पदवीचं प्रमाणपत्र असावं किंवा तुमचं लास्ट इयरचं मार्क मेमो असला तरी चालतो. त्यानंतर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचा दाखला, अनाथ असेल तर अनाथाचा दाखला. पुढे काय म्हणलेलं आहे बघा, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला कसं जायचं आहे, तर मित्रांनो तुमचे गुगल असेल, क्रोम असेल, त्या ठिकाणी महाज्योती टाईप करायचं आहे. महाज्योतीच्या वेबसाईटवरती गेल्याच्यानंतर नोटीस बोर्डावरती क्लिक करायचं आहे. नोटीस बोर्डावरती क्लिक केल्याच्यानंतर ॲप्लिकेशन फॉर RRB म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड ऑनलाईन ट्रेनिंगवरती यावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करावा लागणार आहे. अर्जासोबत तपशिलात नमूद सर्व कागदपत्रे हे कशी स्वसाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावे लागणार आहे तुम्हाला, म्हणजेच अपलोड करायचे आहे त्या ठिकाणी. विद्यार्थ्यांनी अर्जा दिलेली सर्व माहिती कशी पूर्ण भरावी, त्याशिवाय योजनेची नोंदणी अवैध मानली जाईल. म्हणजे मित्रांनो तुम्ही जे काही योजनेचा फॉर्म भरताय ते व्यवस्थितरित्या माहिती द्या असं सांगण्यात आलेलं आहे. पूर्ण भरा तरच तुमचा तो फॉर्म वैध मानला जाईल, नाहीतर अवैध असेल असं सांगण्यात आलेलं आहे. अटी आणि शर्ती काय सांगण्यात आलेलं आहे बघा. तर मित्रांनो अंतिम दिनांक कधीचा आहे, तर 25/8/2025चा आहे. तुम्हाला पोस्टाने किंवा ईमेलने जर केला अर्ज तुमचा तर तो विचारात घेतला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. प्रशिक्षण हे कसं असेल तर ऑनलाईन स्वरूपाचं आहे.
त्यामुळे तुम्हाला विद्यावेतन आणि आकस्मिक निधी भेटणार नाही, तर तुम्हाला एक टॅबलेट आणि डेटा तुम्हाला भेटणार आहे त्या संस्थेमार्फत. पुढे काय म्हणले, जाहिराती रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे, स्वीकारणे हे सर्व कोणाचे अधिकार आहेत? तर व्यवस्थापकीय संचालक जे आहेत महाज्योतीचे त्यांच्याकडे अधीनस्थ राहतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि पुढे काय म्हणले बघा, कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रिया तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर विद्यार्थ्यांनी सादर केलेली माहिती चुकीची असेल, दोषपूर्ण असेल किंवा दिशाभूल करणारी असल्यास अथवा विद्यार्थ्यांनी यापूर्वी महाज्योतीचा राबवण्यात आलेल्या कुठल्याही योजनेचा जर लाभ घेतला असेल तर तसं काय आढळलं तर तुमचं काय करण्यात येईल, या योजनेकडून तुमची निवड आहे ती रद्द करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास कार्यालयीन वेळेस महाज्योतीच्या या संकेतस्थळ आपला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती किंवा या संकेतस्थळावरती किंवा या ईमेल IDवरती तुम्ही संपर्क साधू शकता असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.